तर सीमावर्ती भागांमध्ये कोणताही गोळीप्रा गोळीबार पुढच्या काही काही तासांपासून झालेला नाहीये. तसंच रात्रीसुद्धा गोळीबार किंवा ड्रोन हल्ला झाल्याची घटना घडलेली नाहीये. भारतानं सक्त इशारा दिल्यानंतर जम्मू काश्मीर विभागामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. तसंच पूंछ, राजौरी इथं सगळ्यात जास्त गोळीबार करण्यात आला होता, जग्या सगळ्यात जास्त हल्ले करण्यात आले होते. या ठिकाणी सुद्धा तणावपूर्ण शांतता आहे. आपण पाहतोय सततचे हल्ले, स्फोटांचे आवाज, ड्रोन हल्ले, गोळीबाराचे आवाज यानंतर आता जम्मूमध्ये तणाव आहे, मात्र तणावपूर्ण शांतता आहे. आपण पाहतोय पूंछ, राजौरी या दोन्ही सीमावर्ती भागांमध्ये, सीमारेषेच्या लगतच्या या सगळ्या भागांमध्ये प्रचंड प्रमाणावर पाकिस्ताननं हल्ले केले होते आणि गेल्या एक दोन दिवसात हे हल्ले जास्तच वाढले होते आणि त्यानंतर इथले रहिवासी सुद्धा, इथले स्थानिक सुद्धा दहशतीखाली होते, जीव मुठीत घेऊन राहत होते. मात्र आता गेल्या काही तासांपासून हल्ले झालेले नाही आहेत. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, काय सांगशील? खरं तर आता कालपासून खरं तर पाकिस्ताननं कोणत्याही प्रकारचे हल्ले केले नाही आहे, युद्ध विराम आहे. पाकिस्तान भारताच्या इशाऱ्यानंतर पुरता नरमलेला आहे आणि हळूहळू जम्मू विभागामध्ये शांतता प्रस्थापित होते, हळूहळू जीवन पूर्वपदावर येत आहे.
नक्कीच नेहा, मागील चार ते पाच दिवस आपण बघू शकतो ज्या पद्धतीने पाकिस्तान आणि भारत देशामध्ये चकमक सुरू होती, ज्याच्यामध्ये भारतीय सैनिकांनी जे आहे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं. मोठ्या प्रमाणात नुकसान आणि पाकिस्तानची उधारी जी आहे ती आता जगपातळीवर वाढतानाचे संकेत जे आहेत ते समोर येताना दिसून येत आहेत. तर पाहायला गेलं तर गुजरात असेल, राजस्थान असेल, जम्मू काश्मीर असेल किंवा पंजाब असेल, या ठिकाणी आता परिस्थिती जी आहे ती पूर्वपदावर येताना दिसून येत आहे. काल संध्याकाळी देखील अनेक ठिकाणी दुकानं जी आहेत ती उघडी होती अशी माहिती जी आहे ती आता आपल्याला समोर येत आहे. नागरिक जे आहेत कुठेतरी सीज फायर झाल्यामुळे आता तणावपूर्व शांतता जी आहे त्याच्यातनं बाहेर येताना दिसून येत आहेत आणि त्यांचं जनजीवन जे आहे ते आता पूर्वपदावर येताना दिसून येत आहे. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल शुभम. तर आपण पाहतोय जम्मू काश्मीरमध्ये आता शांतता आहे, नागरिक हळूहळू दैनंदिन कामांसाठी बाहेर पडायला सुरुवात झाली आहे.